नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agro solutions मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा गव्हाचा प्लॉट आहे आणि वंबी सध्या पूर्ण गव्हाची निघलेली आहे. आता जर तुम्ही नीट निरीक्षण जर केलं तर वंबीवरती बारीक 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 फुलं आहे. तर हा गहू आता सध्या फ्लॉवरिंग फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे आणि आता इथून पुढं जे आहे तर गव्हामध्ये दाना भरण्याची प्रक्रिया ही सुरू होत असते. हे प्रत्येक शेतकऱ्याला या कॉमन गोष्टी माहीत असतात. तर आता आपण याच्यामध्ये असं बघणार आहोत की गहू गहू जेव्हा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असतो, जेव्हा दाना भरण्याचा प्रोसेस चालू असते, त्यामध्ये आपला दाना जो असतो बऱ्यापैकी बारीक पडतो. त्यानंतर आपल्या जे आपण त्याला म्हणतो झिन्या गहू पडणे, तर तसे काही असे आपल्याला अडचणी येतात आणि त्याचे कारणं काय असतात शेतकरी मित्रांनो, आणि त्याचा दाना बारीक पडू नये, दाण्याची जाडी ठोसर व्हावी, त्यानंतर दाण्याला चांगलं वजन यावं, वंबी चांगली भरदार असावी, यासाठी आपण एक स्प्रे घ्यावा. तर ते कुठला स्प्रे घ्यावा, त्याचे काय आपल्याला फायदे होईल, तर ते या व्हिडिओमध्ये आपण बघू. शेतकरी मित्रांनो, सध्या आता तुम्ही बघत असाल तर आता हे पानामधला जो शकरकारा आहे तर तो आता हा वंबीमध्ये येणार आहे. वंबीमध्ये आल्याच्या नंतर जो दाना आहे तर दाना भरण्याची प्रोसेस या शकरकारापासून या वंबीतल्या याच्यामध्ये ट्रान्सलोकेट होणार हा शकरकारा आणि त्यातला दाना भरणार. तर त्याचबरोबर आपण जर याला काही न्यूट्रिशनची जर पूर्तता केली तर आपल्याला त्याचे चांगल्यातले चांगले फायदे दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, पोटॅशियम म्हणजे झिरो झिरो पन्नास हा वॉटर सोल्युबल पोटॅश जो असतो, तो आपण जर एका एका लिटरला दहा ग्राम म्हणजे वीस लिटर पाण्याला जर दोनशे ग्रॅम प्रति आपण जर झिरो झिरो पन्नास हे पोटॅशियम जर वापरलं, त्याचबरोबर आपल्याला त्याच्यासोबत जे आहे तर बोरॉन वापरणं फार गरजेचं आहे. बोरॉन आपल्याला एका लिटरला आपल्याला जवळजवळ दोन ग्रॅम प्रति असं वापरायचं आहे, म्हणजे ऐंशी ग्रॅम आपल्याला चिलेटेड बोरॉन आणि पोटॅश या दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन जर आपण स्प्रे जर केला तर आपल्याला या दाना भरण्याच्या प्रोसेसमध्ये जो शकरकरा आहे हा शकरकरा ट्रान्सलोकेट होण्याचं काम या वंबीमध्ये होईल आणि वंबीचा जो दाना आहे त्या बोरॉनमुळं आणि पोटॅशमुळं तर ते आपलं प्रोसेसही भरून निघेल. आणि त्याचबरोबर मॅच्युरिटी गव्हाची, त्याचबरोबर दानाची जाडी, त्याचबरोबर दानाचे जे वजन आहे तर ते आपल्याला परिपूर्ण भेटेल. आपण बऱ्यापैकी मेहनत करतो आणि शेवटच्या शेवटच्या क्षणाला समजा आपण जर आपला गहू नुसता काडावर जातोय आणि त्याचा दाना एकदम बारीक पडतोय तर त्याच्यामुळे आपलं उत्पादनामध्ये बऱ्यापैकी नुकसान हे होत असतं. तर ते नुकसान आपल्याला भरण्यासाठी तर आपल्याला यावरती बोरॉन आणि पोटॅशियमचा स्प्रे घेणं हा फार महत्त्वाचा आहे. त्यामध्ये अदर कुठलंही न्यूट्रिशन आपल्याला मिक्स करायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. जर आपण हा जर स्प्रे घेतला तर आपल्याला उत्तमरित्या असं आपल्याला उत्पादन हे ये येऊ शकतं आणि आपल्याला हा वन टाईम एक वन टाईममध्येच एक स्प्रे करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.